नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या M P S C typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतोय. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण Backspace या विषयावर काही कन्सेप्ट क्लिअर करून घेणार आहे. विद्यार्थ्यांचे बरेच मेसेज आले, कॉल आले आणि त्यांचा बहुतांश जणांचा एकच प्रश्न होता की बॅकस्पेसने जर आपण शब्द करेक्ट केला तर तो चुकीचा धरला जातो का? तर या विषयाबाबत मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही ही गोष्ट जाणून घ्या, जर का असं जर असतं बॅकस्पेसने शब्द इनकरेक्ट शब्द करेक्ट केल्यानंतर जर ती चूक धरल्या जात असती तर आपल्याला ते Backspace बटन आयोगाने अनॅबल करून दिले नसते. त्यानंतर जे काही विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आला, या प्रश्नानंतर मी माझा स्वतःचा दोन हजार एकवीसचा मराठीचा पॅसेज घेतला, जो की आयोगाने मला उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये मी माझे करेक्ट इनकरेक्ट शब्द बघितले आणि शोधलं की असं काही झालं का आपल्याकडनं की बॅकस्पेसवाला शब्द आयोगाने चुकीचा दिलेला आहे, तर असं अजिबात नाही. मी दोन हजार एकवीसमध्ये बऱ्याच वेळा बॅकस्पेसने शब्द करेक्ट केलेला आहे आणि तसं आयोगाने ती चूक अजिबात पकडली नाही, नाहीतर मी पास होणे शक्यच नसतं. तसेच दोन हजार बावीसचा तुम्हाला मी माझा इथं वैयक्तिक अनुभव शेअर करतोय की माझा इंग्लिशचा जो पॅसेज आहे तो पॅसेज पूर्ण झाल्यावर मी खालून परत रीरीड करत होतो, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं होतं की खालच्या ज्या दोन ओळी आहेत त्याच्या त्या दोन ओळी टाईप करत असताना त्याच्या आदली एक ओळ मिस झाली, तर मी तो पूर्ण पॅसेज बॅकस्पेसने मागे घेतला आणि पुन्हा त्या तीन लाईन टाईप केल्या, पण मी अजिबात त्याच्यामध्ये फेल झालेलं नाही. जर का बॅकस्पेसने इनकरेक्ट झालेला शब्द करेक्ट केल्यावर चूक चूक धरल्या जात असती तर मी आज रोजी नापास झालो असतो. तसंच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही असा कुठलाही संभ्रम मनात बाळगू नका. ह्या गोष्टीवरून तुमच्या तुम्हाला नक्कीच विश्वास आला असेल की बॅकस्पेसने इनकरेक्ट शब्द जर करेक्ट केला तर ती चूक ग्राह्य धरल्या जात नाही. तर बॅकस्पेसबाबत मी तुम्हाला अजून सांगतो एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही टायपिंगचा सराव करत असताना बॅकस्पेसचा वापर हा मर्यादितच ठेवा, <clears throat> जेणेकरून तुमच्या स्पीड आणि ॲक्युरेसीवर परिणाम होणार नाही. म्हणून तुम्ही क काही काही सॉफ्टवेअरमध्ये अनॅबल डिसेबल बटन दिलेलं आहे बॅकस्पेसचं, तुम्ही त्याचा वापर करून सुरुवातीला तशी प्रॅक्टिस करू शकता, जेणेकरून तुम्हाला बॅकस्पेसची कमी सवय लागेल. तसेच फायनल एक्झाममध्ये तुम्ही बॅकस्पेसचा वापर करा, बिनधास्त करा, फक्त मर्यादित वापर करा. तसेच तुम्हाला एक मी आयोगाची म्हणजे बऱ्याच जणांचा मला त्याचा जो आयोगाच्या नोटिफिकेशनमधला फोटो शेअर केला त्यांनी की ह्याचा नेमका अर्थ काय होतो, तर त्या फोटो मधली ती ओळ मी तुम्हाला वाचून दाखवतो, ज्याचा अर्थ मी तज्ज्ञांकडून म्हणजे अगदी मराठी व्याकरणाचे जे तज्ज्ञ लोक आहेत पुण्यामध्ये त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना अर्थ विचारला. तसेच राज्यसेवेतले पोस्ट होल्डर जी मित्र आहेत माझी, त्यांना त्याचा अर्थ विचारला की नेमका या याचा अर्थ काय होतो. तसेच मी बॅकस्पेसबाबतसुद्धा माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा केली, जे ऑलरेडी पोस्ट होल्डर आहेत त्यांना पण विचारलं Backspace हा चूक काउंट होऊ शकतं का, ते पण मला म्हटले की असं अजिबात होऊ शकत नाही, असं जर झालं असतं तर बरेच विद्यार्थी नापास झाले असते. तर बघा, ती जी ओळ आहे त्या ओळी ओळ मी ते वाचून दाखवतो तुम्हाला. आयोगाच्या नोटिफिकेशनमध्ये चुकीच्या शब्दाच्या प्रत्येक प्रतिस्थापनेसाठी, म्हणजे आयोगाने जो दिलेला चाचणी, मी ही जी नोटिफिकेशन आहे ही ग्रुपला टाकून देतो, तुम्ही ते व्यवस्थित वाचाल. मी फक्त त्यातल्या दोन ओळी वाचून दाखवतो तुम्हाला की चाचणी पूर्ण झाल्यानंतर खालील त्रुटी या चुका म्हणून गणल्या जातील. खालची कुठली चूक, तर चुकीच्या शब्दाच्या प्रत्येक प्रतिस्थापनेसाठी. तर या ओळीचा अर्थ काय होतो नेमका, तर जे तज्ज्ञांकडून मला उत्तर मिळालं तर ते मी तुम्हाला वाचून दाखवतो की शब्दाची जागा बदलली असेल तर त्यासाठी तुम्ही शब्द बरोबर लिहिला पण तो चुकीच्या जागी लिहिला असेल तर, म्हणजे कसं हे मी तुम्हाला डिकोड करून सांगतो. जसं की मयूर गजानन झटाले हा आपल्या पॅसेजमधले शब्द आहेत, तर तुम्ही तुम तुम्हाला ॲक्च्युअल जो बॉक्समध्ये टाईप करायचा आहे तुम्ही मयूर झटाले गजानन असं जर टाईप केलं, तुम्ही शब्द करेक्ट केलेले आहेत परंतु तुम्ही त्यांची जागा बदलली तर ते शब्द तुमचे चुकतील, असा त्याचा अर्थ होतो, असा मी बऱ्याच जणांच्या रेफरन्सवरून मला समजले. तरीही माझं तुम्हाला सांगणं आहे की डो अगदी डोळे बंद करून कोणावर विश्वास ठेवल्यापेक्षा तुम्ही तुमच्या क्षेत्रातले जे काही कोणी लागलेलं असणार याच्या आधी पोस्ट होल्डर किंवा जे काही लोक यातले तज्ज्ञ असतील त्यांच्याकडनं परत या हे वाक्य डिकोड करून घ्यावे, जेणेकरून तुमचा जो तो बॅकस्पेसबाबतचा संभ्रम आहे तो दूर होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण बॅकस्पेसचा कन्सेप्ट क्लिअर केलेला आहे. अशाच प्रकारे आपण नवनवीन व्हिडिओ तयार करत जाऊ, ज्याच्यामध्ये तुमचं आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये ॲक्च्युअल तुम्हाला कशा पद्धतीने तयारी करावी लागेल ते मी तुमचं पूर्णपणे क्लिअर करून देईल. तर आता आपला नेक्स्ट व्हिडिओ स्पीड आणि ॲक्युरसीवर येईल, कारण बरेच दिवस झाले, बऱ्याच जणांचे लेसन कंप्लीट झाले असतील. आता पॅसेजची ॲक्युरसी कशी वाढवावी, स्पीड कशी वाढवावी त्याच्याबद्दल आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. तर आणखी मला तुम्हाला एक सूचना अशी आहे की डिस्क्रिप्शनमध्ये मी भरपूर लिंक दिलेल्या आहेत, त्यात त्या टायपिंग इरा टीमने तयार केलेल्या ॲप्लिकेशनची पण लिंक आहे. तर ॲप्लिकेशन संबंधित जर काही अडचण असली तर कृपया मला कुठलाही मॅस मेसेज कॉल करू नका, कारण की त्याच्या बाबतीत जे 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 काही टेक्निकल एरर आहेत त्या गोष्टींसाठी ती टीम कार्य कार्यरत असते, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. कृपया करून माझी विनंती आहे की ॲप्लिकेशन संबंधित कुठलाही कॉल मेसेज मला करू नका. जर टायपिंग संबंधित काही अडचणी असल्या तर डिस्क्रिप्शनमध्ये माझी स्वतःची लिंक दिलेली आहे, माझं टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे क्लिक करून माझ्याशी संपर्क करू शकता. तुमचे सगळे मेसेज, तुमच्या सगळ्या कमेंट मी वाचत असतो, फक्त काय आहे त्या क्षणी त्याला रिप्लाय देणे शक्य नसतं. माझ्या वेळेनुसार मी तुम्हाला रिप्लाय देत जाईल. तसेच काही जणांना रिप्लाय जरी दिलेले नसले तरी त्यांचा प्रश्न मी नोट केलेला असतो, जेणेकरून जर तो सर्वसामायिक असला तर पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं मी सोल्युशन सांगत असतो.
त्याच्यामुळे तू तुम्ही काही या बाबतीत नाराज होऊ नका. मी तुमच्या कमेंटवर माझ्या वेळेनुसार रिप्लाय देत जाईल. तर चला भेटूया मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.